आज बनवूयात खमंग खुसखुशीत आणि सगळ्यांची आवडती अशी कोथिंबीर वडी. त्याचबरोबर ही वडी करताना मी ह्याच्यामध्ये कुठलं साहित्य घातलं ज्याच्यामुळं वडी अगदी मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. बरेच वेळा वडी केल्याच्या नंतर ती अशी डेन्स बनते किंवा घशामध्ये अशी अडकल्यासारखी होते. तुमच्याबरोबर सुद्धा असं होत असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करून घ्या चॅनेलला. नमस्कार, मी mohinita तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. कोथिंबीर वडी करण्यासाठी इथं मी एक जुडी अशी कोथिंबीर घेऊन त्याला छान निवडून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर खूप जाड अशी देठं न घेता फक्त अगदी त्याची कवळी देठं मी घेतलेली आहेत आणि बारीक चिरून धुवून तिला अशी नितळत ठेवलेली आहे. ह्याच्यामधलं पाणी पूर्णपणे छान अगदी नितळून घेतल्याच्या नंतर ती अशी आपण एका परातीमध्ये किंवा प्लेटमध्ये अशी काढून घ्यायची. तर इथं अशी मी ही परातीमध्ये ही कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि पाव चमचा ओवा इथं असं मी हातावरती थोडासा चोळून घालते, म्हणजे ओव्याचा छान अगदी मस्त फ्लेवर येतो. त्याचबरोबर इथं मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण, अर्धा इंच अद्रक आणि थोडंसं जिरं हे मिक्सरमध्ये असं भरड असं वाटून घेतलेलं आहे, ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून घेतलं. दोन चमचे इथं असे पांढरे तीळ घालून घ्यायचे आणि हे मिश्रण आपण खूप चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. सगळ्या कोथिंबीरीला आपण हे जे वाटण आहे मिरचीचं, लसूणचं, ते छान अगदी चोळून असं घ्यायचं आहे. दोन एक मिनटं छान मस्त हे असं एकजीव करून घ्या. आता ह्याच्यामध्ये आपण बेसन पीठ घालायचं आहे. तर बेसन पीठ घालताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की बेसन पीठ खूप जास्त न घालता फक्त कोथिंबीरीला खूप चांगली अशी बाइंडिंग येईल तेवढंच बेसन पीठ घालायचं. तर इथं मी साधारण दीड वाटी असं बेसन पीठ वापरलेलं आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये मी तीन चमचे असं ज्वारीचं पीठ घालते. ज्वारीचं पीठ घातल्यामुळं खुसखुशीत आणि छान मस्त बनतात कोथिंबीरीच्या वड्या. बरेच जण तांदळाची पिठी वापरतात किंवा रवासुद्धा घालतात खुसखुशीत बनण्यासाठी, पण तुम्ही असं ज्वारीचं पीठ वापरून बघा, अगदी शंभर टक्के मस्त खुसखुशीत कोथिंबीरीच्या वड्या बनतील. परत मी उरलेलं बेसन पीठ ह्याच्यामध्ये घालून अगदी मस्त असं हे मिश्रण असं मळून घेते. त्यानंतर ह्या सगळ्या पिठांचा आणि कोथिंबीरीचा अंदाज घेत ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. म्हणून मी सुरुवातीला मीठ न घालता सगळे पिठं मिक्स केल्याच्या नंतर मीठ घालून घेतलं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे असं पाणी घालून घ्यायचं, कारण का मला थोडंसं मिश्रण असं कोरडं वाटत आहे. ना खूप जास्त पातळ ना खूप जास्त घट्ट, एकदम अशा मीडियम कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण मळून घ्यायचं आहे, म्हणजे वडी चांगली बनते. आता हे मिश्रण खूप चांगलं असं मळून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं. इथं मी कच्चंच तेल घातलेलं आहे.
तर इथं असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे वडीसाठीचं. त्यानंतर कोथिंबीरीची वडी स्टीम करून घेण्यासाठी किंवा वाफवून घेण्यासाठी इथं मी एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटला सगळीकडून असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण ती वडी डिमोल्ड करतो त्यावेळेस ती प्लेटला न चिकटता अगदी सहज अशी निघून येते. तेल असं लावून घेतल्याच्या नंतर जे आपण मिश्रण मळून घेतलेलं होतं ते मिश्रण आपण ह्याच्यामध्ये सेट करून घ्यायचं. तुम्ही ते बघू शकता व्हिडिओमध्ये त्याच प्रकारे, किंवा मग तुम्ही माझ्या palak badi ची रेसिपी बघितली असेल त्याप्रमाणे तुम्ही जे असे रोल्स किंवा असे गोळे बनवून सुद्धा ते स्टीम करून घेऊ शकता. तर इथं मी चौकोनी अशा वड्या आज तुम्हाला करून दाखवती आहे, त्यासाठी इथं मी अशी प्लेट वापरली. आणि तुम्हाला जितक्या जाडीची वडी किंवा जेवढी पातळ अशी वडी आहे हवी आहे त्यानुसार तुम्ही ही वडी अशी सेट करून घ्या. तर इथे मी खूप मोठी अशी प्लेट होती म्हणून अर्ध्याच बाजूला असे मिश्रण सेट करून घेते. इथे एकदम मस्त अशी वडी मी थापून घेतलेली आहे. आता त्याच्यावरती असं आपण तीळ पेरून घ्यायचं, म्हणजे ती दिसायला खूप मस्त अशी वडी दिसते. ही स्टेप ऑप्शनल आहे, पण थोडंसं तीळ घाला म्हणजे आपली वडी दिसायला सुद्धा खूप मस्त दिसेल. त्यानंतर वडी वाफवण्यासाठी किंवा स्टीम करण्यासाठी इथे मी कढईमध्ये असं स्टँड ठेवून घेतलं आणि त्याच्यावरती आपण ही प्लेट ठेवून घ्यायची. इथं मी ॲल्युमिनियमची कढई वापरल्यामुळं त्याच्यामध्ये मी छोटासा लिंबाचा तुकडा टाकून ठेवला, ज्याने आपली कढई अशी काळी होणार नाही. त्यानंतर ह्याच्यावरती असं झाकण ठेवून आपण ही वडी स्टीम करून घ्यायची आहे. तर ही वडी स्टीम होण्यासाठी वीस ते पंचवीस मिनटं लागतात, पण तुम्ही जितक्या जाडीची किंवा जेवढी पातळ वडी थापून घेतली त्यानुसार वेळ हा ठरू शकतो. तर वीस मिनिटांच्या नंतर इथं आपण ही वडी चेक करून घ्यायची. तर इथं मी असा फोर्क वापरलेला आहे किंवा काटा चमचा वापरलेला आहे आणि तो आपण या पिठामध्ये असं घालून बघायचा. जर का त्याला असं ओलं पीठ नाही लागलं तर समजायचं की ही वडी आपली परफेक्ट अशी स्टीम झालेली आहे, आणि जर थोडंसं ओलसर लागलं तर परत पाच ते दहा मिनटं ही वडी आपण स्टीम करून घ्यायची. तर इथं ही वडी माझी परफेक्ट अशी स्टीम करून झालेली आहे. आता ही पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच आपण याचे तुकडे करून घ्यायचे. तर इथं अशी वडी तुम्ही बघू शकता की थंड झालेली आहे. तर इथं मी असं स्पॅच्युला वापरून ते असं डिमोल्ड करून घेते. तुम्ही हवं तर सुरीने सुद्धा हे करू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता आपण त्या प्लेटला तेल लावून घेतलं होतं, त्याच्यामुळं बिलकुलही हे मिश्रण चिकटलेलं नाही आहे आणि त्याचबरोबर ही वडी परफेक्ट अशी स्टीम झालेली आहे. जेव्हा आपली वडी खूप मस्त अशी वाफवली जाते किंवा स्टीम होते त्यावेळेस ती बिलकुलही प्लेटला वगैरे चिटकत नाही. आणि आता या वडीचे आपण काप करून घ्यायचे. तर इथं मी या वडीचे असे चौकोनी काप करून घेते आहे.
इथं अशा ह्या वड्या आपण कट करून घेतल्याच्या नंतर ह्यातली लागेल तेवढी आपण कोथिंबीरची वडी तळून घ्यायची आणि बाकीची आपण झिपलॉक बॅगमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये भरून ही फ्रीझरमध्ये स्टोअर करायची. अशी बनवून घेतलेली वडी महिनाभरसुद्धा फ्रीजमध्ये मस्त राहते. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये अशी ही वडी फ्रीझरमध्ये बनवून ठेवू शकता, लागेल तेव्हा तळून खाऊ शकता. त्यानंतर कोथिंबीरीची वडी इथं तळून घ्यायची. तर त्यासाठी तेल मस्त गरम करून घेतलं आणि नंतर गॅसची फ्लेम ही मीडियम ते लो ठेवून आपण ह्या कोथिंबीरच्या वड्या अगदी खमंग खुसखुशीत अशा तळून घ्यायच्या. तुम्हाला जर अशा ह्या वड्या डीप फ्राय करून नसतील घ्यायच्या तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करून खाऊ शकता. पण इथं मला कोथिंबीरीची वडी मस्त खुसखुशीत अशी तळलेली आवडते म्हणून मी ह्या डीप फ्राय करून घेते आहे. त्याचा पूर्ण छान मस्त सोनेरी रंग होईपर्यंत आपण ही कोथिंबीरची वडी तळून घ्यायची. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवा. हाय फ्लेमवरती ती वरूनच पटकन करपून जाईल, पण आतपर्यंत छान ती मस्त कुरकुरीत किंवा क्रंची होणार नाही. तर इथं सुरीनी मी अशा सगळ्या वड्या अशा उलटून घेते. तुम्ही ते रंग बघू शकता किती मस्त छान असा आलेला आहे कोथिंबीर वडीला. इथं मस्त अशी तांबूस खरपूस अशी ही वडी तळून झाल्याच्या नंतर ती आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आणि अगदी अशाच प्रकारे आपण सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला आजची ही कोथिंबीर वडीची रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.